मी माझ्या आईचं सामान एका बॅगेत पॅक करत होती. तेवढ्यात माझी एक मैत्रीण आली व ती माझ्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाली, तू कुठे चाललीस का? त्यावर मी म्हणाले, नाही गं, मी नाही, माझी आई गावाला जात आहे म्हणून मी तिचं सामान पॅक करत होती. ती म्हणाली, कुठे चालल्या मावशी? मला तिला खरं सांगायचं नव्हतं म्हणून मी तिला म्हणाली, अगं माझी लहान मावशी खूप आजारी आहे, आई तिची काळजी घेण्यासाठी तिच्याकडे काही दिवस राहायला जात आहे. मी तिला खरं सांगितलं असतं तर तिने अजून प्रश्न विचारले असते, म्हणून मी तिला खोटं सांगितलं की आई मावशीकडे जात आहे. मी तिला काय सांगितलं असतं की माझी आई एक बाबांकडे जात आहे, ते बाबा आईला एक मंत्र देणार होते, तो मंत्र आईला पन्नास दिवस तिथेच राहून करावा लागेल, म्हणून आई त्या बाबांकडे जात होती. आई त्या बाबांकडे माझ्यासाठी जात होती, कारण माझं कुठे लग्न जुळत नव्हतं. हा मंत्र पन्नास दिवस केल्यानंतर माझं लग्न एका चांगल्या घरात होईल. आजच्या जमान्यात हे मी कोणाला सांगितलं तर माझ्या आईला वेड्यात काढले असते. आज माझा एखादा भाऊ असता किंवा मला मामा असता तर माझ्या आईला हे करावे लागले नसते किंवा आमच्यावर ही वेळ आलीच नसती. माझ्या आईला ही माझ्या लग्नाची इतकी काळजी करायची काही कारण राहिलं नसतं. मी आईचं सामान पॅक केलं व माझ्या मैत्रिणीला घेऊन टेरेसवर गेली. नेहा मला तिच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी आली होती, कारण तिचं लग्न ठरलं होतं. आता आईची जाण्याची वेळ होत होती. मी तर देवाकडे प्रार्थना करत होते की आईच्या येण्याआधी नेहा म्हणजे माझी मैत्रीण घरी जायला हवी, कारण मला नको होतं की माझ्या आईकडून चुकूनही तिला सांगितलं जावं की ती कुठे जात आहे. देवाने माझं ऐकलं व काही वेळ बसल्यानंतर नेहा तिच्या घरी गेली. त्यानंतर दहा मिनिटांनी आईचा आवाज आला की मला जायला उशीर होईल, सामान आण इकडे. मी आईला सामान दिलं व परत एकदा आईला थांबवण्याचा प्रयत्न केला. आई, तू इथे जाऊ नको, हे सगळं करणं योग्य नाही ग आई, नको जाऊ. माझ्या आईने माझ्या डोक्यावरून हात फिरवला व मला म्हणाली, मी हे सगळं तुझ्यासाठीच तर करत आहे ना, फक्त पन्नास दिवसांची तर गोष्ट आहे. मला माहीत आहे तू माझ्या पश्चात तुझ्या भाऊ बहिणींची चांगली काळजी घेशील. मला पूर्ण विश्वास आहे की या पन्नास दिवसानंतर तुझं लग्न एका चांगल्या घरात लावून देईल. मी तुझं लग्न खूपच धूमधडाक्यात लावेल. आईने माझं काहीच ऐकून घेतलं नाही. मला तर हेही माहीत नव्हतं की आई नेमकी कुठे जात आहे आणि ते बाबा कुठे राहतात. आईने मला फक्त इतकंच सांगितलं की पन्नास दिवस त्या बाबांच्या आश्रमात राहून तिला मंत्र करायचा होता. मी आईला विचारण्याचा प्रयत्न केला होता व आईकडे त्या आश्रमाचा पत्ताही मागितला होता, परंतु आईने साफ नकार दिला होता व म्हणाली होती, मी खूप गुप्त पद्धतीने त्या आश्रमात गेले तरच फायदा होईल, म्हणून तू माझी चिंता करू नको, मी सुखरूप परत येईल व या पन्नास दिवसात मी कुणाशी बोललीही बोलूही शकत नाही. आई मला असं सांगून निघून गेली. आई गेल्यानंतर मी दरवाजा बंद केला व नेहाच्या लग्नाची पत्रिका पाहू लागली. आईसमोरच मी ती पत्रिका पाहिली असती तर आईला वाईट वाटले असते की माझी मुलगी पंचवीस वर्षाची झाली तरी मी माझ्या मुलीचं लग्न करू शकली नाही. ती अजूनही कुवारीच आहे. आम्ही तीन बहीण भाऊ होतो. माझ्यापेक्षा लहान एक बहीण होती व सगळ्यात लहान भाऊ होता. मी सगळ्यात मोठी असल्याकारणाने आईसोबत माझं घट्ट नातं तयार झालं होतं. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करत होती. आईने माझं लग्न माझ्या लहानपणीच तिच्या मैत्रिणीच्या मुलाशी ठरवलं होतं. आमच्या नातेवाईकांना सगळ्यांना माहीत झाले होते की माझं नातं जोडलं गेलं आहे व माझं लग्न माझ्या आईच्या मैत्रिणीच्या मुलाशी ठरलं आहे असं. परंतु काही दिवसांनी माझे वडील खूप आजारी पडले व माझ्या आईच्या मैत्रिणीने लग्नासाठी नकार दिला. जेव्हा माझे बाबा आजारी पडले तेव्हा सगळ्यांची ओळख झाली, कोण आपले आहेत आणि कोण आपले नाही. कारण आमच्या घरात माझे वडील एकटे कमवते होते. तेच आजारी आहेत म्हटल्यावर घरात पैशाची टंचाई निर्माण झाली. कारण घरातील सगळा खर्च बाबांच्या कमाईतूनच होत होता. गल्लीतल्या लोकांनी तरी थोडीफार साथ दिली होती, परंतु नातेवाईकांनी तर आमच्याकडे पाठ फिरवली होती. त्यांना सतत असंच वाटत राहायचं की आम्ही त्यांच्याकडे आमच्या बाबांच्या दवाखान्यासाठी पैसे मागू, म्हणून त्यांनी आमच्याशी बोलणं बंद केलं होतं. पैसे नसल्या कारणाने आम्ही आमच्या बाबांना सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट केले होते. परंतु आमच्या नशिबातच बाबांचं प्रेम नव्हतं. म्हणूनच काही दिवस दवाखाना केल्यानंतर बाबा हे जग सोडून गेले, आम्हाला सोडून गेले. माझ्या आईला तरी ही अपेक्षा होती की तिची मैत्रीण आमची परिस्थिती पाहून या लग्नाला तयार होईल. परंतु आईच्या मैत्रिणीने तर आधीच त्यांच्या मुलाचं लग्न दुसऱ्या मुलीशी ठरवलं होतं. तेव्हा मी बावीस वर्षाची होते. त्यांनी माझ्याविषयी बऱ्याच अफवा पसरवल्या होत्या, कारण लोक त्यांना बोलले असते ना की वाईट वेळ आली म्हणून नातं तोडलं, म्हणून त्यांनी माझ्याविषयी वाईट वाईट सांगायला सुरुवात केली. परंतु त्यांचा परिणाम असा झाला की माझ्यासाठी स्थळ येणं आता बंद झालं होतं आणि जे मला पाहायला येत होते तेही नाही म्हणून निघून जात होते. म्हणून माझी आई आता कंटाळली होती. आता तर घरातील खर्च भागवायला आई लोकांच्या घरची कामं करावी लागत होती. मग घरचा खर्च भागत होता. मीही मुलांची ट्युशन चालू केली होती, म्हणून आता आमच्या घरात दोन वेळचं जेवण बनत होतं. परंतु प्रत्येक वेळी माझ्या आईला माझ्या लग्नाची चिंता वाटत होती, कारण माझ्यासोबतच्या माझ्या मैत्रिणींचं लग्न झालं होतं व आमच्या नातेवाईकांमध्येही माझ्या वयाची एकही मुलगी नव्हती. मग एक दिवस गल्लीतील एक बाई आईकडे बसली होती. तिनेच आईला बाबांबद्दल सांगितले होते. त्यांनी सांगितले होते की पन्नास दिवस आपल्याला बाबा सांगतील तसं काम करावं लागतं, मग आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. मला तर या बाबांवर अजिबात विश्वासच नाही, म्हणून मी त्या चक्करमध्ये पडणार नव्हती व आईलाही खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आईने माझं काहीच ऐकून घेतलं नाही. आई आता पन्नास दिवस बाबांच्या आश्रमात राहायला चालली गेली होती. आई घरात नसल्या कारणाने घर खूप खाली खाली वाटत होते. मी आता माझ्या बहीण व भावांची काळजी घेत होती, कारण त्यांची जबाबदारी आता माझी होती. आईला जाऊन आज पंधरा दिवस झाले होते. माझा लहान भाऊ माझ्या जवळ आला व म्हणाला की दीदी, आज मी ज्या मैदानात खेळायला गेलो होतो तिथून मी आईला जाताना पाहिलं.
मला तर खूपच आश्चर्य वाटले, कारण आई तर पन्नास दिवसांसाठी बाबांच्या आश्रमात गेली होती. आज कशी काय परत आली आणि आली आहे तर अजून घरी कशी काय आली नाही? मी बराच वेळ आईची वाट पाहिली. मला वाटत होते की आई घरी येईल, परंतु पूर्ण दिवस व रात्र होऊन गेली, परंतु आई परत आली नव्हती. मला वाटले माझ्या भावाला गैरसमज झाला असेल. आई जाताना तिच्या रूमलाही कुलूप लावून गेली होती, म्हणून आम्ही तिघे भाऊ बहीण एकाच रूममध्ये झोपलो होतो. गल्लीतले कोणी आईविषयी विचारायला आले तर मी त्यांना ही खोटंच सांगत होती की आई मावशीच्या घरी गेली आहे, तिला बरं नाही, म्हणून तिची काळजी घेण्यासाठी आई काही दिवस तिथे राहणार आहे. मला तर आईची खूपच आठवण येत होती. मी विचार करत होती की आई केव्हा परत येईल. पाहता पाहता पन्नास दिवस झाले व माझी आई परत आली होती. मी आईकडे पाहिले तर पाहतच राहिले, कारण आईची तर कायापालट झाली होती. आई आता एखाद्या सौभाग्यवतीसारखीच दिसत होती. माझी आई ही माझी आई वाटतच नव्हती. तिने जे कपडे घातले होते तेही खूप सुंदर होते. मी तर आईकडे पाहतच राहिली. मी शंकेच्या नजरेने आईकडे पाहत म्हणाले, हे सगळं काय आहे आई? हे ऐकून आई म्हणाली, बेटा, मी तुला बोलली होती ना की मी तुझं लग्न जमवेल आणि पहा मी तुझं लग्न जमवलं आहे आणि आता एक महिन्यानंतर तुझं लग्न आहे. मला तर काहीच कळत नव्हतं की मी आईने जे काही सांगितलं त्यावर खुश होऊ की नाराज. आईने तर माझी मर्जी न जाणताच माझ्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय घेतला होता. सगळं ठरवून झाल्यानंतर ती मला आता सांगत होती. आई माझ्याजवळ आली व मला म्हणाली, अगं तू चिंता करू नकोस, तुझ्या सासरचे उद्या तुला पाहायला येणार आहेत. तू उद्याच त्यांना पाहून घे, म्हणजे तुझ्या मनातील सगळ्या शंका दूर होतील. माझ्या मनात तेव्हा फक्त एवढाच विचार आला की बसल्या बसल्या आईकडे एवढं चांगलं स्थळ कसं आलं की ती एवढी खुश होत होती. त्यानंतर मी आईची बॅग उघडून तिचे कपडे व्यवस्थित कपाटात ठेवत होती की मी पाहिले आईच्या सुटकेसमध्ये नवीन कपडे आहेत. मला तर खूपच आश्चर्य वाटत होते की एवढे नवीन कपडे आईला कोणी दिले, कारण मला लक्षात आहे की ती जेव्हा जात होती तेव्हा तिच्याकडे थोडेच पैसे होते. मग हे नवीन कपडे कोणी घेऊन दिले? असे कपडे तर आम्ही स्वप्नातच पाहू शकत होतो. आमच्या परिस्थितीपुढे हे कपडे खूपच महाग होते. मी लगेच आईला बोलावलं व विचारलं, आई हे सगळं काय आहे? तेव्हा आई म्हणाली, बेटा हे तुझ्या सासरच्यांनी दिलं आहे. ते खूपच श्रीमंत आहेत म्हणून त्यांनी हे शगुन म्हणून मला दिलं आहे. माहीत नाही, परंतु मला आईवर विश्वास बसत नव्हता. परंतु आता माझ्याकडे काही पर्याय नव्हता म्हणून मी शांत राहिले. दुसऱ्या दिवशी माझ्या सासरवाडीचे लोक आले होते. त्यांच्यात मुलगा आला नव्हता. मला तर त्यांनाच पाहायचं होते, कारण कुणासोबत माझं लग्न होत आहे हे मला माहीत असायला हवं. परंतु ते आज का आले नसावे? मी असा विचार करतच होती की आई माझ्याजवळ येऊन म्हणाली, मला कळतंय तुला आता कसं वाटत आहे, परंतु माझ्यावर विश्वास ठेव. तुझा होणारा नवरा खूपच हँडसम आहे आणि चांगला कमवत आहे. तुला खूपच खुश ठेवेल. तू अजिबात चिंता करू नकोस. आईचं बोलणं ऐकून मी माझ्या मनातील शंका दूर केल्या.
व आई माझ्यासाठी योग्यच मुलाची निवड करेल असं म्हणून मी लग्नाला हो म्हणून दिले. आता आमच्या घरात माझ्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. माझ्या लग्नाला आता एकच महिना बाकी होता की एक दिवस मी आईला वेगळंच वागताना पाहिले. तिने तिच्या पर्समधून माती काढली व पाण्यात मिसळून ती पाणी पिऊ लागली. आधी कधीच मी आईला असं काही करताना पाहिलं नव्हते, म्हणून मला खूपच आश्चर्य वाटले. म्हणून मी लगेच आईजवळ गेली व तिला विचारले, आई, हे तू काय करत आहेस? त्यावर आई म्हणाली, मी तुला सांगणारच आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर, म्हणजेच तुझं लग्न झाल्यावर. आई असं म्हणाली मी म्हणून मी काहीच बोलली नाही. आता माझ्या लग्नाचा दिवस आला होता. लग्नाच्या दिवशी सप्तपदी होत असताना मी माझ्या नवऱ्याला पाहिले होते. हे पाहून खूप छान वाटले की आईने माझ्यासाठी एक चांगला व हँडसम मुलगा निवडला होता. जेव्हा माझी पाठवणी होत होती तेव्हा माझ्या आईने मला मिठी मारली व माझ्या हातात एक कागदाची पूड दिली व माझ्या कानात म्हणाली, ही तीच माती आहे जी मी त्या दिवशी पाण्यात मिसळून पित होती. ही काही साधी माती नाही, ही मी बाबांच्या आश्रमातून घेऊन आली आहे. हे तुझ्यासाठी तुझ्या लग्नाचं गिफ्ट आहे माझ्याकडून. मला तर खूपच आश्चर्य वाटलं, हे कोणतं गिफ्ट आहे? तेव्हा आई परत म्हणाली, एक खास गुपित आहे जे मी तुला कधीतरी नक्की सांगेन. तू बस कोणत्याही परिस्थितीत ही माती कोणाला दाखवू नकोस. मी तसंच केलं. माझ्या सामानात ती कागदाची पुडी ठेवली. दुसऱ्या दिवशी रिसेप्शन असल्या कारणाने दिवसभर घरात पाहुणे येत होते. माझी आईही आली होती. मी गुपचूप माझ्या आईला विचारलं, आई, तू मला ती माती का दिली आहेस? तिचं काय काम आहे? त्यावर आई म्हणाली, तू त्या मातीला साधी माती नको समजू. जेव्हा ही तुझ्या पती तुझ्याशी भांडू लागेल तेव्हा ती माती पाण्यात मिसळून त्याला प्यायला दे. मग पहा तुझा पती तुझ्या मागे पुढे कसा करेल. नस नवऱ्याला आपल्या ताब्यात ठेवणे खूपच गरजेचे आहे, नाहीतर ते बायकोला किंमत देत नाहीत व तिला आपला गुलाम समजतात. आईचं बोलणं झाल्यावर मी विचार करत होती की आई बरोबर तर सांगत आहे. पती आपल्या गुलामीसोबतच परिवारातील सगळ्यांचीच गुलामी करायला लावतो. माझी आई माझ्या चांगल्यासाठीच तर सांगत होती, म्हणून मी माझ्या आईला वचन दिले की आई, तू जसं सांगत आहेस तसंच होईल. तसं पाहायला गेलं तर माझा पती खूपच चांगला होता. माझी खूपच काळजी घेत होता. मला नाही वाटत की कधी आमच्या दोघांमध्ये लढाई होईल. परंतु आमचं आत्ताच लग्न झालं होतं व नवीन नवीन सगळेच पती आपल्या बायकोशी प्रेमाने वागतात, तिची जास्तच काळजी करतात. एक दिवस असंच झालं. माझ्या पतीसोबत भांडण झाले, त्यात माझीच चूक होती. माझ्या पतीने मला सांगितले होते की मी त्याच्या आईला वेळेवर गोळी देत जाऊ. वेळेवर गोळी न दिल्यामुळे त्यांची तब्येत बिघडायला लागते. परंतु मी त्यांना गोळी द्यायला विसरली होती, म्हणून त्यांची तब्येत एवढी खराब झाली की त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं होतं. परंतु येऊन माझे पती माझ्यावर भडकले होते, माझ्यावर ओरडू लागले. मीही शांत राहिली नाही. मी त्यांना म्हणाली, मीही विसरली, त्यात माझी काय चूक आहे? मी मुद्दा मुद्दामून तर हे सगळं केलं नव्हतं ना? अशा प्रकारे मीही त्यांच्याशी भांडू लागली. म्हणून आमची भांडणं खूपच वाढत गेली व रागात ते घरातून बाहेर निघून गेले.
तेव्हा मला माझ्या आईने दिलेल्या मातीची आठवण आली. तेव्हा मी घाईघाईने ती माती पाण्यात विरघळवली व त्याचं सरबत बनवलं व त्याची वा त्यांची वाट पाहू लागली. थोड्याच वेळात माझे पती घरात आले. मी त्यांच्याजवळ जाऊन त्यांना प्रेमाने म्हणाली, राग शांत करा, हे घ्या सरबत प्या. त्यांनी सरबत प्यायला सुरुवात केली होती. मी तिथेच उभी राहिली. ते जेव्हा सरबत पित होते तेव्हा मला माझ्या आईने सांगितलेले आठवलं. मला वाटलं आता ते माझ्याजवळ बसून माझी क्षमा मागतील, परंतु सरबत पिल्यानंतर जे काही झाले त्याचे मी तर स्वप्नातही विचार केला नव्हता. ते सरबत पिताच त्यांची तब्येत अचानक खराब होऊ लागली. ते अचानक हसू लागले. त्यांची हालत इतकी खराब झाली की ते बेशुद्ध झाले. त्यांची ही हालत पाहून मी खूपच घाबरली. मी आरडाओरडा करून सगळ्यांना बोलावले व आम्ही सगळे मिळून माझ्या पतीला हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथे आधीपासूनच माझी सासू ॲडमिट होती आणि आता माझे पतीही तिथे ॲडमिट होते. मला माझ्या आईवर खूपच राग येत होता. तिनेच मला ही माती दिली होती, ज्या मातीमुळे माझे पती एवढे आजारी पडले होते. आईची आता चांगलीच खबरच घेते. मी फोन हातात घेऊन असा विचार करतच होती की माझी आई मला समोरून येताना दिसली. मला तर खूपच आश्चर्य वाटले की आईला एवढ्यात कोणी सांगितले की आम्ही हॉस्पिटलला आलो आहोत. माझा तर आज सकाळपासून तिच्याशी बोलणंही झालं नव्हतं. मला वाटलं की आई माझ्याकडेच येत आहे. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटले की माझी आई माझ्याकडे न येता दुसरीकडेच निघून गेली. मला खूप उत्सुकता लागली होती की आई कोणाला भेटायला आली आहे. मी पळतच तिच्या मागे गेली. मला पाहायचे होते की ती इथे कुणाला भेटायला आली आहे. हे पाहून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळले की माझी आई माझ्या सासूच्या रूममध्ये जात होती. मी आईच्या मागे त्या रूममध्ये गेले तर माझी आई माझ्या सासूजवळ बसून त्यांच्याशी बोलत होती. आश्चर्याची गोष्ट तर ही होती की आईला माझ्या सासूबद्दल कोणी सांगितले होते? मी तर तिला काहीच सांगितले नव्हते. मी तिथेच उभी राहून माझ्या आईची वाट पाहू लागली. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा मला असं बाहेर उभं असलेलं पाहून ती खूप घाबरली. मी तिला विचारले, आई तुला कोणी सांगितले की माझी सासू आजारी आहे असं? मी तर तुला कॉल केला नाही. त्यावर ती म्हणाली, मला तर तुझ्याच सासूने सांगितले. तू तर कॉल करून सांगितले नाही, तुला तेवढा वेळच नाही ना. आणि माहीत झाल्यानंतरही मी तुझ्या सासूला पाहायला आली नाही तर मग तुझ्या सासरच्या चार गोष्टी ऐकाव्या लागल्या असत्या ना, म्हणून लगेच आली पाहायला. आईचं पण बरोबर होतं, परंतु मला हे सगळं काही समजत नव्हतं. माझ्या समजच्या पलीकडे सगळं होतं. कारण माझ्या सासूने का म्हणून माझ्या आईला सांगितलं असेल की त्यांना बरं नाही म्हणून. आई तर घरी चालली गेली, परंतु माझ्या मनात खूप प्रश्न निर्माण करून गेली. नंतर मी माझ्या पतीजवळ आली. त्यांना आता पहिल्यापेक्षा बरं वाटत होतं. डॉक्टरांनी काही गोळ्या औषधं दिली व मी माझ्या पतीला घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी माझी सासू पण डिस्चार्ज होऊन घरी आल्या. त्याच दरम्यान माझी आई मला परत परत फोन करून सांगत होती की तू तुझ्या पतीला तुझ्या वशमध्ये ठेवायला हवं, ते मातीचं पाणी तू त्यांना द्यायला हवं. त्यावर मी तिला सांगितलं की तेच मातीचं पाणी पिल्यानंतर माझ्या नवऱ्याची तब्येत खराब झाली होती. त्यावर ती म्हणाली, असं होऊच शकत नाही, ती माती काही साधीसुधी माती नाही, बाबांनी स्वतः मला ती माती दिली आहे. आणि हो, त्या दिवशी मी तर त्या मातीचंच पाणी पित होते, मला तर काही झाले नाही. तुझ्या पतीला आधीच बरं नसेल.
परंतु मला माझ्या आईवर शंका वाटायला लागली होती. ती का म्हणून मला परत परत सांगत होती की ते मातीचं पाणी त्यांना पाज म्हणून आणि तुझ्या पतीला वशमध्ये ठेव. मी आईला म्हणाली, मी तर एकदा मध्येच त्यांना सगळी माती टाकून दिली, माझ्याजवळ मातीच नाही. त्यावर आई म्हणाली, तू अजिबात चिंता करू नको, मी उद्या तुझ्या घरीच येते ती माती देण्यासाठी. मला तर काहीच समजत नव्हतं की माझ्या आईचं नेमकं काय चालू आहे. ती मला परत परत का सांगत होती की मी माझ्या पतीला माझ्या वशमध्ये करायला हवं. माझे मत पती तर एकदम ठीक होते. एकदा पाहिलेही होते की त्या मातीच्या पाण्याने माझ्या पतीची तब्येत खराब होते, म्हणून मी कोणतीच रिस्क घेणार नव्हती. परंतु त्या मातीच्या मागे काय राज होता हे मला जाणून घ्यायचे होते. माझी आई माझ्या मागे का एवढी लागली होती? दुसऱ्या दिवशी माझी आई आमच्या घरी आली व येताच मला म्हणाली, आधी तुझ्या सासूच्या तब्येतीबद्दल विचारून येते, नाहीतर त्यांना राग येईल. असं म्हणून ती माझ्या सासूच्या रूममध्ये गेली. मी खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा माझी सासू माझ्या आईला काहीतरी समजावत होती. त्यानंतर माझ्या सासूने माझ्या आईच्या हातात काहीतरी दिले. ते घेऊन माझी आई रूमच्या बाहेर आली. मी खिडकी खिडकीकडून बाजूला सरकली, कारण माझ्या आईला माझ्याबद्दल शंका वाटायला नको. माझी आई माझ्याजवळ येऊन माझ्या हातात ती मातीची पुडी दिली व मला म्हणाली की तुझ्या पतीला तुझ्या ताब्यात करायचं असेल तर तू रोज ही माती पाण्यात घालून तुझ्या पतीला देत जा, तरच फरक पडेल. आणि हो, घाबर घाबरण्यासारखे काहीच नाही, आता पहिल्यासारखा काहीच त्रास होणार नाही. आता मी सगळं खरं सांगायचं ठरवलं होतं, म्हणून आईला मी म्हणाले, आई तुला माहीत आहे का या मातीत काय आहे ते? त्यावर आई म्हणाली, माती आहे आणि माती ही मातीच असते, त्यात काय असणार आहे? त्यावर मी म्हणाले, आई जेव्हा माझे पती आजारी पडले होते तेव्हा मला डॉक्टरांनी सांगितले तुमच्या पतीने जे हो खाल्ले होते त्यात विष होते. आई तुला माहीत होतं ना की या मातीत विष आहे, तरीही तू ही माती मला परत द्यायला आली. म्हणजे तुला तुझ्या म्हणण्यानुसार मी ही माती माझ्या पतीला खाऊ घालू व त्याला मरणाच्या दारात उभं करू? तू माझ्या पतीला मारण्याचा विचार करत आहेस का? म्हणून माझ्या संसाराची राख रांगोळी करायला निघाली आहेस? त्यावेळी माझे पती माझ्याजवळच उभे होते व हे सगळं ऐकत होते. माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. ती म्हणू लागली, अगं बाई, ही मातीची पुडी मला तुझ्याच सासूने दिली आहे व तुला देण्यासाठी सांगितली आहे. याच्या आधीही मी जी मातीची पुडी दिली होती तीही तुझ्या सासूनेच मला देण्यासाठी दिली होती. माझ्या देवाला माहीत आहे की मला खरंच माहीत नाही की या मातीत काय मिक्स केलं आहे. तुझ्या सासूने ही माती देताना सांगितले होते की त्यांचा मुलगा खूपच रागीट आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरून तो रागवतो, ओरडतो, त्याचा स्वभाव असाच राहिला तर त्यांचा संसार सुखाचा होणार नाही. म्हणून तुम्ही ही माती तुमच्या मुलीला द्या, ती त्याला बरोबर ही माती पाण्यात घोळून पाजेल, म्हणजे त्यांच्यात नक्कीच फरक पडेल व त्यांचा संसार सुखाने होईल. माझ्या आईने असं सांगितल्यावर मी माझ्या सासूला माझ्या रूममध्ये बोलावलं व मी त्यांना म्हणाली, मला आता तुमचं गुपित माहीत झालं आहे. त्या तुम्हीच होत्या ना ज्यांनी त्या मातीच्या साहाय्याने माझ्या पतीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. आताही मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, तुम्हीच माझ्या आईच्या हातात ती मातीची पुडी दिली. माझी सासू काहीच बोलली नाही, शांतपणे उभी होती. तेवढ्यात माझी आईच म्हणाली, मी तर तुझं लग्न व्हावं म्हणून बाबांच्या आश्रमात पन्नास दिवसांसाठी गेले होते.
परंतु एक दिवस तिथे तुझी सासू मला भेटली व बोलता बोलता आमच्यात चांगलीच मैत्री झाली. म्हणून मी तुझ्याबद्दल सगळं त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाचा फोटो मला दाखवला व म्हणाली, मी तुमची मुलगी सून म्हणून करायला तयार आहे, परंतु माझा मुलगा खूपच संतापी आहे. छोट्या छोट्या गोष्टीवरून रागराग करतो, म्हणून आमच्या नातेवाईकांमध्ये कोणीच त्याला मुलगी द्यायला तयार नाही. मग मी त्यावर एक उपाय शोधला आहे. ही पहा ही माती. मी म्हणाले, ह्या मातीने काय होणार आहे? त्यावर त्या म्हणाल्या, ही माती जर तुमच्या मुलीने पाण्यात विरघळून माझ्या मुलाला पाजली तर त्याचा स्वभावात फरक पडेल, तो शांत होईल व एक उत्तम पती देखील होईल. म्हणून लग्नानंतर मी तुला तसेच सांगितले जसे तुझ्या सासूने मला तुला सांगायला सांगितले होते. हे ऐकून माझे पती त्यांच्या आईला म्हणाले, मला आता समजलं, तू मला तुझ्या रस्त्यातून दूर करण्याचा प्रयत्न करत आहेस, जेणेकरून तू सगळी संपत्ती तुझ्या मुलाच्या नावावर करू शकशील. आजपर्यंत माझी आई होण्याचं फक्त नाटक करत होती, खरं तर हे आहे की तू सावत्र आई आहेस आणि तू तुझा सावत्रपणा सिद्ध केला आहेस. त्यावर माझी सासू ओरडत म्हणाली, हो, मी तुझी सावत्र आई आहे आणि सावत्र आई ही कधी सख्खी होऊच शकत नाही, ती सावत्रच असते. मी आता नाटक करून हारले आहे. मला तर तुला अशा पद्धतीने माझ्या रस्त्यातून दूर करायचे होते जेणेकरून तुझ्या मृत्यूचा आरोप आमच्यावर यायला नको, म्हणून मी तुझ्या पत्नीचा आधार घेतला. तुझ्या मृत्यूचा आरोप तिच्यावर आला असता आणि आम्ही वाचलो असतो. तुझ्या मृत्यूनंतर तुझ्या हिश्श्याची सगळी संपत्ती आम्ही हडप केली असती. ही तुझी सासू खूपच मूर्ख आहे. मुलीच्या लग्नासाठी मंत्राचा जप करत होती. मग काय, मी तिच्या मूर्खपणाचा फायदा घेतला व तिच्याशी मैत्री करून तुझं लग्न तिच्या मुलीशी करून दिलं. मी त्या मातीत स्नो पॉयझनिंग मिळवलं होतं. हे विष हळूहळू तुला आतमधून अशक्त करत राहिले असते व एक दिवस तू मरण पावला असता. मी हे काम ह्या मायलेकींकडून करून घेणार होती, कारण पुढे जाऊन काही झाले तर तुझ्या मृत्यूचा सगळा आरोप या मुल मायलेकींवर आला असता. मला तर पाहिजे होते की तुमची भांडणं व्हावी, म्हणजे लोकांनी विचार केला असता की तुमचं आपापसात जमत नव्हतं म्हणून त्यांच्या पत्नीने त्याला मारून टाकलं. म्हणून मी त्या दिवशी माझी तब्येत खराब झाल्याचं नाटक केलं, म्हणूनच तुमच्यात भांडण झाले. पण तू त्या दिवशी वाचलास, म्हणून मी आज तुझ्या सासूला बोलवून राहिलेलं काम पूर्ण करून घेणार होती. माझ्या सासूच्या तोंडून हे सगळं ऐकून मी देवाचे आभार मानले, कारण माझी सासू तिच्या कारस्थानात यशस्वी झाली असती तर मी आज माझ्या पतीला गमावले असते. माझ्या नवऱ्याने त्याच रात्री आमचं सगळं सामान उचललं व आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो. माझ्या आईने आमची क्षमा मागितली. या सगळ्यांबद्दल माझ्या आईला काहीच माहीत नव्हतं. माझ्या पतीने माझ्या आईला क्षमा केलं व मीही. मी माझ्या आईला समजावले की आजकालच्या जन्मात जमान्यात हे जादूटोणा असे काहीच राहिलं नाही. हे जे आपल्या नशिबात आहे तेच होते. माझ्या नशिबात इतका चांगल्या प्र पतीचे प्रेम लिहिले होते, म्हणून ते मला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळालेच. कारण माझ्या सासूने तर आमचं लग्न वेगळ्याच कारणासाठी केलं होतं. आता तू माझी काळजी अजिबात करू नकोस. मी माझ्या पतीसोबत माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात केली.
त्यांनी तर त्यांची सगळी संपत्ती त्यांच्या सावत्र आईच्या नावावर करून दिली आणि स्वतःच्या जोरावर एक छोटा बिझनेस चालू केला. आणि देवाची कृपा अशी झाली की आमच्या बिझनेसला दिन प्रतिदिन यश मिळतच गेला व आज आमच्याकडे गाडी, बंगला, नोकर चाकर सगळं काही आहे. यांच्याही पेक्षा माझ्याजवळ माझे पतीचं प्रेम आहे, जे माझ्याजवळ नेहमीच राहणार आहे, ज्या प्रेमाने माझं आयुष्य स्वर्गा स्वर्गाप्रमाणे बनवलं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.